श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. आपल्या हिंदू धर्मामध्ये दत्त जयंती ही अतिशय महत्त्वाची मानली जाते आणि दरवर्षी दत्त जयंती ही मार्गशीर्ष महिन्यातल्या पौर्णिमेला साजरी केली जाते. दत्त जयंतीनिमित्तानं सप्ताह काळामध्ये आपण सर्वजण दत्त महाराजांच्या वेगवेगळ्या सेवा करत असतो. तर यामध्ये कोणी गुरुचरित्राचं पारायण करतात, तर कोणी स्वामीचरित्र सारामृताचं पारायण करतात, तर कोणी तारक मंत्राची सेवा करतात, तर कोणी स्वामी महाराजांचा, दत्त महाराजांचा मंत्राचा जप करतात. आपण सर्वजण आपापल्या परीने दत्त जयंतीनिमित्त वेगवेगळ्या सेवा या सप्ताहाच्या काळामध्ये करत असतो. दत्त जयंतीनिमित्तानं दत्ततत्व हे या पृथ्वीवर खूप मोठ्या प्रमाणामध्ये जागृत झालेलं असतं. दत्त जयंतीनिमित्ताने दत्त जयंतीच्या आधीच्या सुरुवातीच्या या 7 दिवसांच्या कालावधीमध्ये दत्ततत्व हे दत्ततत्वाच्या लहरी या 1000 पटीने जागृत झालेल्या असतात आणि या दत्ताच्या तत्वाचा, दत्त लहरींचा आपल्यावर सकारात्मक परिणाम होत असतो. आणि अशाच या काळामध्ये आपण जर दत्त महाराजांची अतिशय मनोभावे दत्त महाराजांची, स्वामी महाराजांची पूजा सेवा केली तर त्याचे फळ हे आपल्याला लवकर प्राप्त होत असते. आणि म्हणून आपल्या परीने जशी होईल तशी तोडकी मोडकी का होईना, अगदी 5 ते 10 मिनिटांची का होईना, आपण दत्त जयंतीनिमित्तानं सप्ताह कालामध्ये सेवा करत असतो. भगवान दत्तात्रेय हे महर्षी अत्री मुनी आणि देवी अनुसया यांचे पुत्र आहेत. भगवान दत्तात्रेयांमध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिमूर्तींचा समावेश आहे. त्यामुळे दत्तांमध्ये गुरु आणि ईश्वर या दोघांचे रूप आहे. भगवान दत्तात्रेयांच्या मूर्तीला 3 चेहरे आणि 6 हात आहे. विशेष म्हणजे भगवान दत्तात्रेयांचे 24 गुरु होते. त्यामुळे दत्त जयंतीला अतिशय महत्त्व आहे. भगवान दत्तात्रेयांच्या जयंतीनिमित्त विशेष पूजा करणाऱ्या भक्तांना अपार ज्ञान मिळते आणि सुखसमृद्धीही लाभत असते. आणि याच काळामध्ये जर आपण दत्त जयंतीनिमित्तानं काही प्रभावी उपाय, काही प्रभावी सेवा जर केल्या तर त्याचे फळे आपल्याला अनंत पटीने मिळत असते. आणि म्हणूनच दत्त जयंतीनिमित्तानं आपल्याला काही प्रभावी सेवा आणि काही उपायसुद्धा या दिवशी करायचे आहेत की जेणेकरून हे उपाय केल्याने आपल्या आयुष्यातल्या सर्व समस्या, अडचणी, संकट हे दूर होतील, आपलं दारिद्र्य दूर होईल आणि दत्त महाराजांच्या कृपेने आपल्या सर्व मनोकामना, इच्छा या पूर्ण होतील आणि आपला भाग्योदय होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हीच संपूर्ण माहिती देणार आहे की दत्त जयंतीच्या दिवशी आपल्याला कोणता उपाय करायचा आहे, सकाळी उठल्याबरोबर कोणते 2 शब्द आपल्याला बोलायचे आहेत, याबद्दल संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथीला दत्त जयंतीही साजरी केली जाते आणि यावर्षी पौर्णिमा तिथी ही 14 डिसेंबरला शनिवारी संध्याकाळी 4:49 सुरू होणार आहे आणि रविवारी 15 डिसेंबरला पौर्णिमा तिथी ही दुपारी 2:32 संपणार आहे. पौर्णिमा तिथी ही 2 दिवस आल्याने प्रत्येकाच्या मनामध्ये असा संभ्रम आहे की दत्त जयंती ही नेमकी कधी साजरी करावी. तर दत्तजन्म हा दुपारी 12 वाजता साजरा केला जातो, त्यामुळे 15 डिसेंबरला रविवारी आपण दत्त जयंती ही साजरी करायची आहे.
काही ठिकाणी दत्त जन्मोत्सव हा संध्याकाळी 6 वाजता साजरा केला जातो. आणि जर तुमच्या घराजवळ दत्त मंदिर असेल आणि त्या मंदिरांमध्ये जर 14 तारखेला शनिवारी संध्याकाळी दत्त जन्मोत्सव हा साजरा केला जात असेल तर तुम्ही 14 तारखेला सुद्धा त्या मंदिरामध्ये जाऊन दत्त जन्मोत्सव हा साजरा केला तरी सुद्धा चालेल. आणि दत्त जन्मोत्सवानिमित्त ज्या काही सेवा, जो काही उपाय आपल्याला करायचा आहे तर तो तुम्ही 14 तारखेला किंवा 15 तारखेला केला तरी सुद्धा चालेल. यामुळे आपल्याला दत्तगुरूंचा आशीर्वाद हा नक्कीच मिळेल. दत्तगुरूंची कृपा ही आपल्यावर अखंड कायम राहील. तर दत्तजयंतीनिमित्तानं आपल्याला काही प्रभावी सेवासुद्धा करायच्या आहेत. सेवा करणंसुद्धा तितकंच महत्त्वाचं आणि गरजेचं आहे. सेवा केल्यानेच आपल्याला आपण केलेल्या उपायांचं त्वरित फल मिळत असतं, त्यामुळे सेवा ही आपल्याला करायचीच आहे. तुमच्या घरामध्ये जर स्वामी महाराजांचा, दत्त महाराजांचा फोटो किंवा मूर्ती असेल, फोटो असेल तर फोटो तुम्हाला स्वच्छ पुसून घ्यायचा आहे आणि मूर्ती जर असेल तर तुम्हाला त्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. मूर्तीवर अभिषेक करत असताना तुम्हाला एक वेळा गणपती अथर्वशीर्ष पठण करायचं आहे, फलश्रुती म्हणायची नाहीये. तसंच 16 वेळा पुरुषसूक्त आणि 16 वेळा श्रीसूक्ताचं पठण करायचं आहे. आणि जर तुम्हाला 16 वेळा पुरुषसूक्त आणि श्रीसूक्त पठण करायला जमत नसेल तर तुम्ही एक एक वेळा पठण केलं तरीसुद्धा चालेल. आणि त्यानंतर पवमान सूक्त आणि रामरक्षा या स्तोत्रातील पहिल्या 9 ओव्या तुम्हाला पठण करायच्या आहेत. आणि ही सर्व सेवा सुरू करण्यापूर्वीच तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि मग ही अभिषेकाची सेवा करायची आहे. आणि ही सेवा करत असताना आपलं मन हे सुद्धा आपल्याला शांत ठेवायचं आहे आणि पूर्ण भक्तीने मनोभावे आपल्याला ही सेवा करायची आहे. अभिषेक करून झाल्यानंतर अभिषेकाचं जे तीर्थ आहे तर ते आपल्या कुटुंबातील प्रत्येक सदस्याने प्राशन करायचं आहे. आणि तसंच बाकीचं तीर्थ हे आपल्या घरामध्ये प्रत्येक रूमच्या कोपऱ्यामध्ये आपल्याला थोडं थोडं शिंपडायचं आहे. यामुळे आपल्या घरातली सगळी नकारात्मक ऊर्जा ही बाहेर निघून जाईल आणि आपल्या घरात सकारात्मक ऊर्जाही निर्माण होईल. आणि तसंच आपल्या घरामध्ये असलेला वास्तुदोषसुद्धा यामुळे दूर होईल. कुठलीही वाईट शक्ती, वाईट बाधा, वाईट नजर जर आपल्या घराला लागलेली असेल तर ती यामुळे निघून जाईल. आणि अभिषेक करत असताना जर तुम्हाला श्रीसूक्त, पुरुषसूक्त पठण करता येत नसेल तर तुम्ही श्री स्वामी समर्थ किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करत अभिषेक केला तरीसुद्धा चालेल. अभिषेक करून झाल्यानंतर स्वामी महाराजांची, दत्त महाराजांची मूर्ती असेल तर ती आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि फोटो जर असेल तर फोटोसुद्धा आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर मूर्तीला किंवा फोटोला आपल्याला चंदन, अष्टगंध लावायचा आहे. आणि त्याचप्रमाणे स्वामी महाराजांचं आवडतं हिना अत्तरसुद्धा आपल्याला फोटोला किंवा मूर्तीला लावायचं आहे. आणि यानंतर तुम्ही हा फोटो किंवा मूर्ती एका वेगळ्या पाठावर मांडली तरीसुद्धा चालेल किंवा देवघरामध्ये जिथे ही मूर्ती किंवा फोटो होता तर तिथे ठेवली तरीसुद्धा चालेल. आणि त्यानंतर आपल्याला स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीला किंवा फोटोला, दत्त महाराजांच्या मूर्तीला किंवा फोटोला धूपदीप ओवाळून घ्यायचा आहे आणि पिवळी फुले, पिवळी फळं आणि पिवळ्या मिठाईचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. आणि यानंतर तुमच्या घरामध्ये जर सतत भांडणं, वादविवाद, कलह होत असतील, तुमच्या घरातील सदस्यांचं एकमेकांशी पटत नसेल, मतभेद होत असतील तर या दिवशी तुम्हाला 6 काळी मिरीचे दाणे हे घ्यायचे आहे आणि ते काळी मिरीचे दाणे आपल्या उजव्या हातामध्ये घेऊन तुम्हाला दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा किंवा ओम द्राम दत्तात्रेयाय नमः या मंत्राचा जप 108 वेळा करायचा आहे. आणि 108 वेळा जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही 11, 21, 51 वेळा केला तरीसुद्धा चालेल. याप्रमाणे या मंत्राचा जप करून झाल्यानंतर ही काळी मिरीचे दाणे तुम्हाला दत्तात्रेयांना अर्पण करायचे आहेत. आणि ही काळी मिरीचे दाणे जेव्हा तुम्ही दत्तात्रेयांना अर्पण कराल तेव्हा तुमच्या मनातली जी काही इच्छा आहे, तुमच्या घरामध्ये जी काही समस्या आहे ती दूर होण्यासाठी, तुमची इच्छा पूर्ण होण्यासाठी दत्त महाराजांना विनंती करायची आहे. तुमच्या घरातले मतभेद, भांडणं हे दूर व्हावी यासाठी दत्त महाराजांना विनंती करायची आहे. आणि त्यानंतर ही काळी मिरीची दाणे तुम्हाला दत्त महाराजांच्या चरणाशी तशीच थोडा वेळ राहू द्यायची आहे. आणि हा उपाय जर तुम्ही संध्याकाळी केला असेल तर ते काळी मिरीचे दाणे तुम्हाला रात्रभर तसेच राहू द्यायचे आहेत आणि दुसऱ्या दिवशी वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायचे आहेत. दत्तात्रेयांना अर्पण केलेले हे काळी मिरीचे दाणे जेव्हा आपण वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करतो तर तेव्हा आपल्यावर येणारी सर्व संकटसुद्धा त्या पाण्यामध्ये प्रवाहित होऊन जातात. आणि तसंच आपल्या घरामध्ये होणारी भांडणं, वादविवाद, कलह ही सुद्धा त्या पाण्यामध्ये काळ्या मिऱ्यांसह प्रवाहित होऊन जातात. आपल्या घरातील भांडणं, वादविवाद, कलह यामुळे दूर होतात. तर असा हा अगदी साधा सोपा उपाय आपल्याला करायचा आहे. आणि तसंच दत्त जयंतीच्या दिवशी सकाळी उठल्याबरोबर आपल्याला 2 शब्द हे बोलायचे आहेत की हे 2 शब्द दत्त जयंतीच्या दिवशी जर आपण सकाळी उठल्याबरोबर बोललो तर यामुळे आपल्या सर्व इच्छा, मनोकामना या नक्कीच पूर्ण होतील. आणि यासाठी आपल्याला सकाळी लवकरच उठायचं आहे. मग तुम्ही अगदी ब्रह्ममुहूर्तावर उठलात आणि हे 2 शब्द बोललात तरीसुद्धा चालेल, कारण ब्रह्ममुहूर्तावर उठून हा उपाय जर केला तर यामुळे आपल्याला याचे फळ हे त्वरित मिळत असते. कारण ब्रह्ममुहूर्तावर आपल्या आजूबाजूला खूप शांतता असते आणि सकारात्मक वातावरण हे निर्माण झालेलं असतं. आणि यामुळे जर आपण या काळामध्ये कुठलाही उपाय केला, कुठलीही सेवा केली तर ती त्वरित फलद्रूप होत असते. त्यामुळे दत्त जयंतीच्या दिवशी सकाळी लवकर उठून आपली आंघोळही करून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्या देवघरामध्ये एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. गाईचं तूप नसेल तर तेलाचा दिवा लावला तरीसुद्धा चालेल. आणि यानंतर आपल्या देवघरासमोर आसन टाकून आपल्याला बसायचं आहे आणि ओम द्राम दत्तात्रेयाय नमः, ओम द्राम दत्तात्रेयाय नमः या मंत्राचा 108 वेळा आपल्याला जप करायचा आहे. तर हे 2 शब्द, हा मंत्र आपल्याला सकाळी म्हणायचा आहे. मग जरी तुमच्या देवघरामध्ये स्वामी महाराजांचा मूर्ती फोटो किंवा दत्त महाराजांचा मूर्ती फोटो नसेल तरीसुद्धा तुम्ही या मंत्राचा जप करू शकतात. आणि सकाळीच हा उपाय तुम्हाला करायचा आहे. आणि जर काही कारणास्तव तुम्हाला सकाळीच हा उपाय करणं शक्य नसेल तर तुम्ही दिवसभरामध्ये सुद्धा हा उपाय केव्हाही करू शकतात. तुमच्या वेळेनुसार तुम्हाला जेव्हा शक्य होईल तर तेव्हा तुम्ही दिवसभरामध्ये या मंत्राचा जप करू शकता. त्यानंतर या मंत्राचा जप करून झाल्यानंतर आपली जी काही इच्छा आहे तर ती इच्छा आपल्याला स्वामी महाराजांना, दत्त महाराजांना सांगायची आहे. मग तुमच्या आयुष्यामध्ये असलेल्या समस्या, अडचणी, संकटसुद्धा तुम्ही दत्त महाराजांना दूर होण्यासाठी ती सांगू शकतात. मग तुमची कोणतीही इच्छा असो किंवा कोणतीही समस्या असो, मग आर्थिक असो किंवा मुलाबाळांसंबंधित असो किंवा नोकरी संबंधित किंवा घरासंबंधित, अशी कुठलीही इच्छा जर तुमची असेल, कुठलीही समस्या जर तुमची असेल तर ती तुम्हाला दत्त महाराजांना सांगायची आहे. तर याप्रमाणे जेव्हा आपण आपली इच्छा दत्त महाराजांना सांगू तर ती नक्कीच पूर्ण होईल आणि जी काही समस्या आपण सांगू तर ती सुद्धा आपली समस्या नक्कीच लवकरात लवकर दूर होईल. त्या समस्येपासून आपल्याला लवकरात लवकर सुटका मिळेल.
आणि हा मंत्र जेव्हा आपण आपल्या घरामध्ये म्हणू तर तेव्हा तो आपल्याला थोड्या मोठ्या आवाजामध्येच म्हणायचा आहे. आणि हा जो काही उपाय आहे, ही जी काही सेवा आहे तर आपल्या घरातील कोणत्याही व्यक्तीनेही केली तरीसुद्धा चालेल. फक्त मासिक धर्म आणि सूतक असेल तर तुम्हाला ही सेवा हा उपाय करता येणार नाही. तर याप्रमाणे सकाळी उठल्याबरोबर दत्त जयंतीच्या दिवशी आपल्याला हे 2 शब्द बोलायचे आहेत. तुम्ही सुद्धा हे 2 शब्द सकाळी उठल्याबरोबर नक्की बोला, यामुळे तुमचा भाग्योदय हा नक्कीच होईल. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.